युथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आली आणि घटनामध्ये सगळ्यांना लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिला त्या अधिकाराच्या माध्यमातून आमचे नेते माननीय मनोरजी झारांगे पाटील साहेब हे आमच्या समाज बांधवासाठी अहोरात्र झटत आहेत आपण पाहत असाल की आझाद मैदानावरचा जो जनसमुदाय हा जनसमुदाय पाहता तर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये दे अशी नोंद झाली की अशा प्रकारचा आंदोलन पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि ह्याची नोंद आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला वाटतं सर्व चॅनलने घेतलेलं आहे आमचं म्हणणं मराठी समाजाचं म्हणणं काय आहे की सिंपल आणि सोबत म्हणणं आहे की ज्या मराठ्यांनी ह्या महाराष्ट्राला दिशा दिली त्यांची आजची झालेली दयनीय दिशा या दिशेला मार्ग करण्याचं काम फक्त आम्ही मागतोय आम्ही कुणाचं आरक्षण मागत नाहीये कुणाच्या आरक्षणामध्ये आम्ही जायचा प्रयत्न करत नाहीये म्हणून सरकारने सरकारच्या माध्यमातून त्यांनी अभ्यास करून त्याचा निर्णय घ्यावा असं अनेक वेळा मागच्या वेळेला पण जरंगे पटेल साहेबांनी सांगितलं होतं अभ्यास करायला वेळ दिला होता ज्या वेळेला आमचा व्यक्ती फार जीवावर बेतून तिथे उभा राहील त्यावेळेला जर अभ्यास करायला जात असतील तर जाणवप होतंय का ह्यात सुद्धा शंका येते आणि ह्या सर्व आमचे समाज बांधव म्हणजे मनोज जारांकी पाटील यांना समर्थन देण्यासाठी अखंड महाराष्ट्रामधून आलेले आहेत आता ग गणपतीचा सण आपल्याला माहिती आहे गौरीचं विसर्जन उद्या होणार आहे त्या गौरी बाहेर येतील तेव्हा ह्या शासनाला अजून त्याची नोंद घ्यावी लागणार आहे अशा प्रकारचा शांततेनं मोर्चा आणि शांततेनं आंदोलन ह्या आझाद मैदानावर चाललेला आहे आम्ही पाहत असाल की हे कळंबोली शहर कळंबोली शहर असेल किंवा हा पनवेलचा सर्व भाग असेल प्रत्येक शहरामध्ये दोन दोन अडीच अडीच हजारच्या आसपास त्या समाज बांधवांची सोय कुणी एकट्यानी नसून करून ती समाज बांधवानेच केली आहे आणि हे आपल्याला सांगू इच्छितो की अतिमहत्वाचा विषय म्हणजे की समाज बांधवांनी आम्ही कुठे पंडाल आमची चूल पेटवलेली नाही कुठे समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतं या अनुषंगानं कळंबोली शहरातील आमचे सर्व स्वयंसेवक आहेत सर्व मराठी समाज मराठी समाजच नव्हे मराठी समाजाच्या बाहेरची मंडळी सुद्धा त्या मोर्चाला किंवा ह्या आझाद माझ्यामधल्या आंदोलनाला समर्थन करतात हा कळंबोली शहर नव्हे कळंबोली नगरीतील कळंबोली असेल खांडा कॉलनी असेल फारघर असेल पनवेल असेल नवीन पनवेल असेल तलोजा अशा असंख्य ठिकाणी ही सर्व मंडळी सेवा करत आहेत आणि अशा घट अशा ज्या घटनाक्रम आहे तर हा परिवळपूर्चा महाराष्ट्र नसून प्रचंड महाराष्ट्रामध्ये चालू आहे कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन करतो आपण माहितीये की आपण सगळे कायद्याला मानणारे मंडळी आहोत आणि बाबासाहेब आंबेडकर घटना दिली त्या घटनाप्रमाणे हा चालत आहे सगळं जरी मान्य असेल आमचं कोर्टाला अपील आहे की आपणच तिथे आपले प्रतिनिधी पाठवावे आणि आमचे पाच हजार निर्माण कोणते ठेवायचे ते ठेवावे कारण आम्हाला तर काही गिनती करता येत नाही असा आमचा सध्याचा निर्णय झालेला आहे नाही बघा आता कोर्ट कोर्ट कोर्टाच्या कोर्टा बाजूनं आम्ही कोर्टाच्या नेमण्याचा आदर करू परंतु हा काय कुठल्या एका व्यक्तीचा विषय नाही हे सगळे समाज बांधव आहे हे स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतायत कुठल्या नेत्याची निवडणूक आहे म्हणून त्याचे लढतात आंदोलन करतात असं नाहीये कोर्टाचा प्रत्येक नागरिकाला कोर्टाने नोटीस द्यावी की बाबा तू उद्या गाडी घेऊ नको तू उद्या आझाड मैदानात घेऊ नको तर कुठल्या व्यक्तीचा हा प्रचार नाहीये कोर्टाने समजून घेतला पाहिजे जनसामान्यामध्ये काय भावना आहे त्या भावनेचा उद्रेश कुठं आलाय कोर्ट त्याचा उद्या जरी आदेश केला असेल पण आदेश त्या पलीकडे असं गेलं तर कोर्ट त्याच्यावर परत पुन्हा काय तेरादेश तेरादेश करतील निर्णय करतील असे आम्हाला कलवाना अपेक्षा आहे हे बघा काही गोष्टी अशा आहेत त्याच्यावर दुसरी बातमी अशी आहे की आमच्या बाळाना बांधवांच्या आंदोलनामध्ये काही शासकीय मंडळी आपला ड्रेस उतरून आमचा हा लाल पागोडा आतमध्ये भगवा आमचा कलर गळ्यात घालून आंदोलनाला हिंसा हिंसक ओळख लावण्याचा प्रयत्न करतायत आहेत पहिल्या शासनानं ते शोधले पाहिजे मग अशा काही घटना आहेत त्या नक्की कोण करतय याचा शोध सरकारने आणि त्या यंत्रणे लावला पाहिजे असे खोटे नाटे आरोप यापुढे आपल्याला ऐकायला मिळतील होत राहणार मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की दे। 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 all right